नमस्कार मित्रांनो, रेशन धारकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे की रेशन धारकांसाठी केंद्र सरकारने केले लॉन्च नवीन ॲप आणि आता आपल्याला लगेच हे काम करावे लागणार आहे, अन्यथा आपल्याला रेशन मिळणार नाही. तर मित्रांनो, बातमी काय आहे तर याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, सरकारने देशातील गोरगरीब जनतेसाठी अनेक योजना राबवलेल्या आहेत, त्याचा फायदा सगळ्याच नागरिकांना होताना आपल्याला दिसून येईल. त्यातील एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची योजना म्हणजे ration card योजना होय. या योजनेमुळे देशातील गरिबांना ration card अंतर्गत अन्नधान्य मिळते, तसेच आरोग्य उपचार देखील मिळतात. अशातच आता केंद्र सरकारने ration card धारकांसाठी एक मोठा निर्णय घेतलेला आहे आणि तो म्हणजे रेशन संबंधित तुम्हाला कोणतीही तक्रार असेल तर त्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी सरकारने एक नवीन ॲप लॉन्च केलेलं आहे आणि या ॲपचं जे काही नाव आहे ते आहे रेशन न्यू ॲप. बघा, त्याचं नाव परत सांगतो मी, रेशन न्यू ॲप असं त्या ॲपचं नाव आहे आणि या ॲपद्वारे सरकार जवळपास ऐंशी कोटी लोकांना रेशनचे वाटप करत असते याची माहिती देण्यात येणार आहे. परंतु तुम्हाला रेशन बाबत कोणतीही तक्रार असेल तर तुम्ही या ॲपवर तक्रार करू शकता. बघा, या ठिकाणी याच्या अगोदर आपल्याला तक्रार करायची असेल तर रेशन दुकानात जावं लागायचं आणि संबंधित व्यक्ती आपली तक्रार नोंदवून घ्यायचा किंवा कधी कधी तो दुकानदार तक्रार नोंदवून घेत नसे. परंतु आता या ॲपद्वारे आपल्याला सहजपणे आपल्या स्मार्टफोन मधून सुद्धा लगेच रेशन संदर्भातली तक्रार नोंदवता येणार आहे. त्यामुळे हे ॲप आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर बघा पुढे मित्रांनो, सरकारने one nation one ration card योजना अत्यंत महत्त्वाच्या दृष्टीने सुरू केलेली आहे आणि या योजनेचा उद्देश हा देशातील स्थलांतरित कामगारांसाठी अन्न सुरक्षितता निश्चित करणे, तसेच अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागामार्फत ही योजना राबवली जाते. ही योजना राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत देशभरात शिधापत्रिका परवानगी देते. या शिधापत्रिका धारकांना आता त्यांच्या अन्न हक्काचा देशातून कुठूनही लाभ घेता येत आहे येणार आहे. सर्व छत्तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाच्या या योजनेमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. सरकारने one nation one ration card योजना दोन हजार एकोणीस मध्ये सुरू केली. या योजनेअंतर्गत देशातील नागरिकांना अन्नधान्य मिळत असते. यासाठी आता रेशन कार्डला आधार कार्ड लिंक करणे गरजेचे असल्याचे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे.
तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल आता आपल्याला रेशन न्यू ॲप या ॲपद्वारे सहजपणे रेशन संदर्भातील कोणतीही तक्रार ऑनलाईन सहजपणे नोंदवता येणार आहे. त्यामुळे आपल्याला मिळणारं जे काही रेशन आहे तर ते सुरळीत मिळणार आहे, व्यवस्थित मिळणार आहे. आणि इनकेस जर व्यवस्थित मिळालं नाही तर आपण या ॲपद्वारे लगेच संबंधित दुकानदाराची कंप्लेंट किंवा तक्रार सुद्धा करू शकणार आहे. तर यासाठी आपलं जे काही ration card आहे तर त्याला आधार नंबर लिंक करणे गरजेचं आहे. तर ते ल आधार लिंक लगेच करून घ्या, तरच आपल्याला या योजनेअंतर्गत रेशन मिळू शकणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.